मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे प्रियाने प्रीतमला सगळं कपाट खाली करायला लावलेलं असतं. प्रीतम म्हणत असतो, अगं प्रिया तू काय करतेस हे? ते माझ्या ऑफिसचे कपडे आहेत, असं कसं करू शकतेस तू? अशी कशी वागू शकतेस? वेडी आहेस का गं प्रिया तू? त्यावर ती म्हणत असते, मी वेडी अजिबात नाही आहे. अगं नको असं करू, प्लीज मला मदत कर ना हे सगळं काही कपडे आवरण्यासाठी. अच्छा, तुम्ही मला प्लीज म्हणालात, मी तुम्हाला मदत करावी अशी वाटते? हो गं प्रिया, नको ना असं करू. मग प्लीज आणि मदत कशी मागतायत ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, इथे कान पकडा, कान पकडायचं आणि म्हणायचं, प्रिया चुकलं माझं, सॉरी, प्लीज मला मदत करशील का? त्यावर लगेच आता इकडे प्रीतम दोन्ही कान पकडत असतो आणि तेवढ्यात अहिल्या आलेली असते. तो म्हणत असतो, प्रिया खरं सांगू, माझं चुकलं ग, मला माफ कर, मी तुझी माफी मागतो आणि प्लीज मला हे सगळे कपाट आणि कपडे आवरण्यासाठी मदत करशील का? तेव्हा लगेच प्रिया म्हणत असते, हो, that's like a good boy. असं बायकोला सॉरी म्हणायचं असतं आणि अशी मदत मागायची असते. तेव्हा आपण पाहतो की अहिल्या म्हणत असते, अरे प्रीतम काय चाललंय काय तुझं, काय करतोस काय तू? आई आई सॉरी सॉरी. अगं काय गे, माझ्या मुलाकडून कामं करून घेतेस? नाही आई, त्याचं काय आहे ना, सॉरी आई सॉरी. नाही, अगदी बरोबर आहे प्रियाचं. काय रे ए, बायको आली म्हणून तुझं कामं तू करणार नाहीयेस का? तुझं कपाट तू आवरणार नाहीयेस का? सगळी कामं तू तिच्याकडून करून घेणार आहेस का? असं करणार आहेस का तू आता? त्यावर तो म्हणत असतो, नाही आई नाही आई नाही. हे बघ प्रिया, अजिबात लाडावून ठेवू नकोस तू ह्याला, ह्याला सगळी कामं करायला लावत जा, काही जरी झालं तरी सुद्धा. तेवढ्यातच सावित्री तिथे आलेली असते आणि अहिल्या तिच्या हातात असलेलं ताट घेते. त्यावर ती म्हणत असते, आई हे काय आहे म्हणजे मला नाही समजलं. अगं प्रिया हे बघ, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी इथे पूजा केली जाते आणि इथे किर्लोस्करांची परंपरा आहे की त्याच्या सुनेला इथे सासूने वाण द्यायचं असतो. असं म्हणून अहिल्या आता लगेचच प्रियाच्या ओटीमध्ये आणलेलं वाणाचं सामान देत असते. त्यावर लगेच आता इकडे प्रीतम म्हणत असतो, अगं आई पण तू एकच ताट आणलंस. अरे हे फक्त सुनेसाठी असतं, मुलासाठी नसतं. अगं आई हो, पण तुला दोन सुना आहेत, एक नव्हे. त्यावर अहिल्या म्हणत असते, प्रीतम काय चाललंय तुझं? ऑफिसमध्ये डोकं घाल, घरच्या कामामध्ये आणि घरच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुला डोकं घालायची काही गरज नाही, समजलं?
त्यावर असं म्हणून अहिल्या तिथून निघून जात असते. पण अगं आई, तुझं चुकतंय, तू अशी का करतेस? तुला दोन दोन सुना आहेत आणि दोन दोन सुना असताना तू अशी कशी वागू शकतेस, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. पण अहिल्या मात्र काहीच ऐकून न घेताच निघून गेलेली असते. त्यावर प्रीतम म्हणत असतो की हे सगळं किती चुकीचं आहे, आई किती चुकीचं वागते. त्यावर प्रिया म्हणत असते, हो प्रीतम, कळतंय आपल्याला आईंचं खूप चुकतंय, पण आपण काय करणार आहोत? खरं तर हे जे काही वाण आहे ते इकडे आपल्या पारूला सुद्धा मिळालं पाहिजे होतं. पारू ह्या घरची सून आहे, खरं तर हा एक सून म्हणून तिचा हक्क आहे, मग काय करायचं? त्यावर प्रीतम म्हणत असतो, नको काळजी करूस, आईला नक्की वाण द्यायला आपण भाग पाडू, पण कसं? तू नको काळजी करूस, मी आहे ना, मी सगळं व्यवस्थित करेल. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, पारू संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत असते. त्यातच एक शेजारच्या मावशी आलेल्या असतात आणि शेजारच्या मावशी आल्यानंतर त्या म्हणत असतात, अगं पारू, मला ना एक छोटंसं काम होतं तुझ्याकडे. हां बोला ना, काय काम होतं, काय झालेलं आहे? अगं त्याचं काय आहे ना, उद्या मला तर खरं सुट्टी हवी. अहो मी तुम्हाला बोलवणारच होते, म्हणजे बघा ना आता आम्ही म्हटलं तुम्हाला बोलवावं आणि छान सगळी उद्याची तयारी करून ठेवावी, म्हणजे उद्या काय स्वयंपाक करायचा काय नाही हे सगळं तयारी करून ठेवावी. अगं हो पारू, पण मला उद्या सुट्टी हवी. पण पारू विचारते, का कशासाठी सुट्टी हवी? अगं उद्या मार्गशीर्ष गुरुवार आहे ना, मग मला त्याचा उपवास आहे, त्यामुळे मला नाही जमणार गं येण्यासाठी. आणि काय गं पारू, तुला सुद्धा इथे मार्गशीर्ष महिन्यातली पूजा असेलच ना? अगं तुला पण तुझ्या सासरकडून वाण येणारच असेल ना? तेव्हा पारू म्हणत असते, खरं तर हे मला वाण सासरकडून यायला हवंय, पण ते येईल का नाही हे मला माहिती नाही, असा पारू मनामध्ये विचार करते. तेवढ्यातच आता आदित्य घरी आलेला असतो. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो प्रीतम आता श्रीकांतला आवाज देत असतो, बाबा बाबा. त्यावर श्रीकांत म्हणतो, अरे बोल ना, का काय झालेलं आहे? बाबा खरं तर मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. हा बोल ना, कशाबद्दल बोलायचंय? तेवढ्यातच प्रिया सुद्धा आलेली असते. अरे तुम्ही दोघं जण एकाच वेळी काय झालंय बोला. तेव्हा प्रिया म्हणत असते, बाबा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय आणि त्याकरिता आम्हाला तुमची मदत हवी. हो माझी मदत हवी? कशासाठी माझी मदत हवी बोला ना. आणि चक्क आज तुम्ही माझ्याकडे मदत मागायला आलात. बाबा खरं तर आता मार्गशीर्ष महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या इथे पूजा घालतात. हो ते माहिती आहे, मग त्याचं काय? बाबा इथे आपल्या प्रथेनुसार इकडे सासूने सुनेला वाण द्यायचं असतं. हो मग, पण आईने वाण दिलेला आहे, पण ते वाण फक्त मला एकटीलाच दिलेलं आहे. खरं तर पारूसुद्धा आपल्या या घरची सून आहे, म्हणून आम्हाला असं वाटतंय की पारूला सुद्धा तिचा हक्क आणि हे वाण मिळालं पाहिजे. तुम्ही अगदी बरोबर बोलताय, पारूला सुद्धा इथे हे वाण आणि त्याचबरोबर तिचा हक्क मिळालाच पाहिजे. मग तुम्ही दोघं कशासाठी आहात? तुम्ही दोघं करा ना हे सगळं. नाही बाबा, ते आम्हाला पॉसिबल नाहीये. इथे प्रीतम बोलला होता आईशी, पण आईने मात्र सरळ सरळ नकार दिलेला आहे.
त्यावर ते श्रीकांत म्हणत असतात, पण तुम्ही मला असं वाटत नाही का की तोफेच्याच तोंडामध्ये देताय तुम्ही मला? बाबा प्लीज हे तुम्हीच करू शकता, तुम्ही आईशी एकदा बोलून घ्या ना बाबा, प्लीज नाही म्हणू नका. तेव्हा श्रीकांत म्हणतात, हे खरंच खूप अशक्य आहे बरं का. एकदा का अहिल्याने नाही म्हटलं तर ती कोणाचंच ऐकणार नाही, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यावर लगेच आता आपण पाहतो की प्रिया म्हणत असते, बाबा प्लीज नाही म्हणू नका ना. बरं बरं ठीक आहे, मी बघतो काय करायचंय तर, असं म्हणून श्रीकांत आता निघून जातात. त्यावर लगेच आता प्रीतम म्हणत असतो, आता काय होईल आणि काय नाही हे तर काही कळायला मार्ग नाहीये. कशा पद्धतीने आता इकडे जे बाबा आहेत ते मनवतील हे काही सांगता येत नाही. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे अहिल्या जी पारू आहे, पारू आणि त्याचबरोबर आदित्य संध्याकाळच्या जेवणासाठी बसलेले असतात. पारूचा थोडासा मूड ऑफ असतो, चेहऱ्यावरून स्पष्टपणे कळतो. त्यावर आदित्य म्हणतो, पारू काय झालंय? तेव्हा ती म्हणते, नाही काही नाही झालं. पारू खरं खरं सांग काय झालंय, तुझा चेहरा सगळं काही सांगतोय आणि तुला खोटं बोलता येत नाही आणि इकडे ह्या गोष्टी लपवता येत नाहीत, बोल काय झालंय. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, आदित्य सर काय आहे ना, आता मार्गशीर्ष महिना आहे आणि उद्या पहिला गुरुवार आहे. हं मग त्याचं काय? उद्या खरं तर इथे सुनेला सासूकडून वाण दिलं जातं आणि मग पूजा केली जाते. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, पण देवी आई मला सून मानतच नाही आहेत, मग त्या मला कसं वाण देतील, त्यामध्ये देवी आईची काय चूक आहे? त्यावर आदित्य म्हणत असतो, बस एवढंच ना, अगं मग हा तुझा नवरा आदित्य कधी कामाला येणार आहे म्हणजे मला नाही समजलं. अगं उद्या तुला तुझी देवी आई वाणसुद्धा देईल आणि त्याचबरोबर तिने नाही दिलं तर मी स्वतः तिच्याकडे जाईल आणि माझ्या बायकोचं वाण मी घेऊन येईल, तू नको काळजी करूस. पण आदित्य सर हे कसं शक्य आहे? तुला काय करायचंय, मी आहे ना, तू आता फक्त छान शांतपणे जेवण कर बघू आणि मला सुद्धा शांतपणे जेवू देत. आता आदित्यने इकडे पारूला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे ती मात्र निश्चिंत झालेली असते. तर दुसऱ्या बाजूला पाहतो की आपण इकडे अहिल्या आता तिचं तिचं काम करत बसलेली असते. तेवढ्यातच आता इकडे श्रीकांत येतात आणि श्रीकांत म्हणतात, अगं अहिल्या आत्ता मला इकडे प्रीतम आणि प्रिया भेटले होते. प्रियाला म्हणे तू कसलं तरी वाण दिलेस. हां उद्या ना मार्गशीर्षची पूजा आहे ना, त्यामुळे मी तिला वाण दिले. हो ती सांगत होती त्या सगळ्या गोष्टी, पण काय गं तू वाण दिलेस? हो वाण दिले, काय झालं, त्यामध्ये काही चुका झाल्यात का? म्हणजे वाण बरोबर नाही आहे का? काय झालेलं आहे, काही विसरले का माझ्याकडून? प्रिया असं काही बोलली का तुम्हाला? अगं तसं काही बोलली नाही, पण मला एक गोष्ट सांग, तू काहीतरी विसरतीयस, म्हणजे इथे तू एकच वाण दिलेस. अगं पण तुला दोन सुना आहेत, हे तू गोष्ट कशी काय विसरू शकतेस गं? श्रीकांत पुन्हा तुम्ही तेच बोलायला आलात का? पारुशी माझा काही एक संबंध नाही, मी तिला आपल्या घरची सून मानत नाही, त्यामुळे तुम्ही तिची बाजू घेऊन माझ्याशी बोलायला आला असाल तर प्लीज बोलू नका. त्या मुलीचा आणि माझा काही एक संबंध नाही आहे, मी तिला वाण देणार नाही, कारण मी तिला मुलगी मानतच नाही, असं सुद्धा आता इकडे अहिल्या बोलत असते. पण श्रीकांत म्हणतात, नाही तू खूप चुकीचं वागतेस, तू असा नाही करायला पाहिजे. हे बघ अगं इथे ही आपल्या किर्लोस्करांची परंपरा आहे. मग आत्ता तुला असं वाटत नाही का की ही परंपरा तू अर्धीवट करतेस म्हणून? हे बघ, देवाच्या कार्यामध्ये असं करू नकोस. तू पारूला सुद्धा वाण दे आणि हे व्रत आणि त्याचबरोबर हे परंपरा तू पूर्ण कर. पण अहिल्याने मात्र स्पष्टपणे नकार दिलेला असतो. ती म्हणत असते, मी आपल्या किर्लोस्करांच्या परंपरेनुसार इथे माझ्या एका सुनेला वाण दिलेला आहे आणि मी माझी परंपरासुद्धा पूर्ण केलेली आहे, त्यामुळे उगाचच मला कोणीही कसल्याही गोष्टी सांगायला इथे येऊ नये असं अहिल्याचं स्पष्टपणे मत असतं. त्यामुळे आता इकडे श्रीकांतसुद्धा काहीच बोलू शकत नसतात. आता त्यांच्या मनामध्ये विचार सुरू असतो, अहिल्याने एकदा ठरवले म्हटल्यावर ती काही माघार घेणार नाही, पण आता काय करावं तेच कळत नाही. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी किर्लोस्करांच्या घरामध्ये प्रिया लवकर आटोपून इकडे देवाची पूजा, त्याचबरोबर व्यवस्थित पद्धतीने इथे आता मार्गशीर्ष गुरुवारची देवीची सुद्धा तिने पूजा व्यवस्थित करून घेतलेली असते. आणि पूजा वगैरे हे सगळं काही धूपदीपांचा सुगंध मात्र सगळीकडे दरवळत असतो. पूजा खूपच प्रि इथे छान झालेली असते. प्रियासुद्धा खूप सुंदर दिसत असते. व्यवस्थित ज्या पद्धतीने किर्लोस्करांच्या घरामध्ये पूजा होते त्याच पद्धतीने रीतीभाती पाळत इकडे आता तिने ह्या पूजाचा घाट व्यवस्थित पद्धतीने इथे कंप्लीट केलेला असतो. तेवढ्यातच आपण पाहतो की आता इकडे अहिल्यासुद्धा आलेली असते. अहिल्याला पाहिल्याबरोबर आता लगेच प्रिया म्हणत असते, आई आलात तुम्ही? मी तुमच्याकडेच येणार होते. का गं, काय झालं? नाही म्हणजे पूजा वगैरे झाली ना? पूजा झाली पण खरंच खूप सुंदर पूजा मांडलीस. आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. हां बोल ना, काय सांगायचं होतं? आई काय झालं ना, इकडे मध्यंतरी आपले आदित्य भाऊजी इथे आजारी होते आणि ते लवकर बरे व्हावे, ते लवकर सापडावेत म्हणून मी इकडे देवीकडे एक नवस केला होता. मी असं म्हटलं होतं की इकडे मी देवीला पाच शवासने इथे जेवू घालेल. काय सांगतेस? हो, आणि पाच शवासनी जेवू घातल्यानंतर मी ते सगळं काही व्रतवैकल्य पूर्ण करेल असं मी नवस बोलले होते. हे बघ प्रिया, तू ह्या ज्या काही गोष्टी केल्यास ना त्या गोष्टी पाहून मला खूप आनंद होतोय. मग तू अजिबात काळजी करू नकोस. ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर हे करायला घे, म्हणजे व्रत वगैरे पूर्ण कर. पण आई, ह्या पाच शवासनी आजच जेवू घालू का? मार्गशीर्ष गुरुवार आहे. हो घाल ना. तू पाच शवासनींना इथे बोलून घे, मी स्वतः त्यांना हळदी कुंकू लावेल आणि त्यांची वा वटी भरून त्यांना वाण देईल असं अहिल्या म्हटलेली असते. तेव्हा लगेच आपण पाहतो की इकडे जी आपली प्रिया आहे ती खाली बसते आणि पुन्हा देवीचे आभार मानत असते. काही जरी झालं तरीसुद्धा आज मात्र इकडे देवी तिला पावणार असते आणि त्याचबरोबर सवाष्णीच्या रूपामध्ये इकडे ती पारूला बोलावून घेणार असते आणि पारूला बोलावून घेऊन तिची ओटीसुद्धा भरणार असते. आता पूजा झाल्यानंतर इकडे जी काही कथा आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची, ती कथा इकडे प्रिया वाचायला घेते आणि कथा पूर्ण होते न होते तोवरच इकडे अहिल्या श्रीकांतकडे आलेली असते. अहिल्या श्रीकांतकडे येते आणि म्हणत असते, श्रीकांत एक गोष्ट सांगू का? खरं तर आपली प्रिया खूप छान आणि समजूतदारपणाने वागायला लागलेली आहे. का काय झालेलं गं? अ- अरे श्रीकांत, हे बघ, आत्ता ती मला म्हणाली, जेव्हा आपला आदित्य हॉस्पिटलमध्ये होता ना, तेव्हा तिने आपल्या देवीकडे एक नवस केला होता आणि त्या नवसामध्ये असं बोलली होती की आदित्यला लवकर बरं होऊ दे, मग मी इकडे पाच सवाष्णींना जेवू घालेल. अरे वा, मग ही खूपच छान गोष्ट आहे. म्हणून मग मी तिला म्हटलं आज मार्गशीर्ष गुरुवार आहे तर आजच आपण ह्या पाच सवाष्णींना जेवू घालूयात, असं आता इकडे अहिल्या हे सगळं श्रीकांतला सांगत असते. तर आता आपण पाहतो की इकडे दामिनी आलेली असते. दामिनीच्या हातामध्ये काही वस्तू असतात, म्हणजे तिनं खरं तर सामानाची खरेदी केलेली असते आणि ते खरेदी केलेलं सगळं काही सामान ती आता घेऊन येताना दिसत असते. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, अगं काय आहे हे दामिनी सगळं? हो वहिनी, सांगते सांगते, मी सुद्धा माझ्या सुनेसाठी सगळ्या काही गोष्टी घेऊन आलेली आहे. तेवढ्यातच दिशा बाहेर निघालेली असते. दिशा बाहेर जात असताना दामिनी तिला आवाज देते आणि म्हणत असते, काय गे, कुठे निघालेली आहेस, कुठे चाललीस ते तरी सांगून जा. तेव्हा इथे दिशा ओरडते आणि म्हणते, काय चाललंय सासूबाई, बाहेर जाणाऱ्या माणसाला असं टोकतं का कोणी? तुम्ही का टोकलं मला? असं तुम्ही टोकायला नको होतं मला. त्यावर लगेच आता इकडे दामिनी म्हणत असते, ए शहाणपणा बंद कर आणि इथे बस, आज इथे गुरुवार आहे आणि त्या गुरुवाराची पूजा आहे. अच्छा, मग कोण करणार आहे? कोण करणार आहे म्हणजे काय, तुला पूजा करायची आहे, तुझ्यासाठी मी सगळं सामान आणलेलं आहे आणि त्याचबरोबर वाण म्हणून ते तुला सुद्धा देणार आहे, त्यामुळे तू इथे पूजा करायचीस, त्याचबरोबर पूर्ण व्रत सुद्धा करायचं आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर मुद्दाम इकडे आता ती अहिल्याला ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून अहिल्याला समजेल की इथे तिने सुद्धा तिच्या सुनेसाठी हे सगळं काही वाण आणलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामूनच तिने घडून आणलेल्या असतात. आता दामिनी दिशाच्या हातामध्ये सगळं वाण देते. खरं तर दिशाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. म्हणत असते, अजिबात नाही हं सासूबाई, मी ह्या सगळ्या गोष्टी अजिबात करणार नाही. हे तुमचं वाण आणि ह्या तुमच्या सगळ्या गोष्टी, जे काही करायचं आहे ना ते फक्त आणि फक्त इथे तुम्ही तुमचं करायचं आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी अजिबात करणार नाही, समजलं? त्यावर लगेच आता इकडे दामिनी ओरडते आणि म्हणत असते, काय चाललंय काय तुझं, तू अशी कशी वागू शकतेस ग, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं वागण्याची? इकडे आता अहिल्यासुद्धा किंचाळलेली असते, तिला सुद्धा राग आलेला असतो. त्यावर ती बोलत असते, एक मिनिट, घरामध्ये आज इकडे काय आहे आणि त्याचबरोबर तुम्ही असं कसं बोलू शकतात, अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सवाष्णे जेवायला येणार आहेत, त्यामुळे दिशा तू कुठेही जाणार नाही, समजलं? आज घरामध्येच थांबायचं आहे. तेवढ्यातच अहिल्या आता इकडे सावित्रीला आवाज देते आणि सावित्रीला आवाज दिल्यानंतर ती सांगत असते, सावित्री स्वयंपाकाचं कुठंपर्यंत आले? त्यावर ती म्हणत असते, हो जवळपास होतच आलेलं आहे. छान, चांगली गोष्ट आहे, ताबडतोब सगळं काही करायला घे. तेव्हा आपण पाहतो की आता शवासनी येण्याची वेळ झालेली असते. दिशा दामिनी वरून खाली आलेले असतात. तेव्हा इकडे आता सगळीकडे पाच पाट मांडून झालेले असतात. त्यांच्यासमोर सुंदर हलकीशी छोटूशी रांगोळी काढण्यात आलेली असते. तेवढ्यातच अहिल्या म्हणत असते, काय गं प्रिया, सगळं काही तयारी झालेली आहे ना? सवाशणी कुठंपर्यंत आल्यात? एकदा सगळ्यांना फोन करून बघितलेस ना? त्यावरती म्हणत असते, हो हे काय आल्याच आहेत. आता आपण पाहतो की चार जणी सवासणी आलेल्या असतात. अहिल्यांची नजर त्यांच्याकडे जाते आणि ती म्हणत असते, अगं हे काय आहे, ह्या तर चारच सवासणी आहेत, बाकीच्या पाच सवासणी कुठे, चौ पाचवी सवाशीण कुठं आहे? त्यावर लगेच आता आपण पाहतो की प्रिया म्हणत असते, ठीक आहे बघा आलीच. असं म्हटल्याबरोबर आता आपण पाहतो की त्या पाचवी सवाशीण असते ती म्हणजे की आपली पारू. आता पाचवी सवाशीण पारू पाहिल्यानंतर इथे दामिनी मात्र चिडचिड करते. दामिनी म्हणत असते, ए काय गे, तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची? तुला किती वेळा सांगितलं आमच्या घरी यायचं नाही म्हणून, तू का आलेली आहेस इथं? हां, त्या दिवशी सांगितलं ना इकडे यायचं नाही, फिरकायचं नाही म्हणून, तरीसुद्धा वरतोंड करून तू इकडे येऊ कशी शकतेस ग? हां, चल चल हो चालते इकडून, अजिबात इथे थांबायचं नाही, समजलं तुला? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता दामिनी म्हणत असते, ए तुला मी सांगितले त्या गोष्टी कळत नाही का? पण प्रियाने मात्र तिचा तिचा जो काही प्लॅन आहे तो आता इकडे व्यवस्थित आखलेला असतो. कारण इकडे आता श्रीकांतने सांगितलेलं असतं, प्रिया मी काय म्हणतो, तू या घरची सून आहेस आणि तू या घरची सून असल्या कारणाने हे सगळं कसं करायचं, काय करायचं, त्याचबरोबर या घरच्या सुनेने दुसऱ्या सुनेला मान कसा द्यायचा हे तू ठरवायचं आहेस. काही जरी झालं तरीसुद्धा पारूला वाण मिळालंच पाहिजे. आणि त्यामुळेच श्रीकांत, प्रीतम, त्याचबरोबर प्रिया ह्या तिघाने त्रिकूट प्लॅन आखूनच इथे पारूला सवाशन म्हणून बोलवलेलं असतं. आणि सवाशन म्हणून बोलवल्यावर आता अहिल्या तिची ओटी भरणार असते, त्याचबरोबर वाण देणार असते आणि शवासन म्हणून पारू ह्या घरामध्ये जीवनसुद्धा जाणार असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे श्रीकांत, प्रीतम आणि पार इथे प्रियाने आखलेल्या असतात आणि त्याचमुळे आज त्याचमुळे इथे ती आलेली असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे प्रीतम आणि प्रियाचा हा प्लॅन वर्क झालेला असतो. त्यामुळेच इकडे जे श्रीकांत आहेत हा प्लॅन पोरांना सांगितल्यानंतर ते म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर आता हे कसं होईल, काय होईल, काही कळत नाहीये. तर आता आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी अशा झाल्यानंतर इकडे मात्र जी काही पारू आहे ती आलेली असते. आता पारू इथे आल्यानंतर तिला फारसं कोणी काहीही बोलणार नसतं, कारण बोलण्यापलीकडेही काहीही गोष्टी इथे नसतात. आता लगेचच जी दामिनी इथे अपमान करत असते त्या दामिनीला अहिल्या म्हणत असते, एक मिनिट दामिनी, हे बघ, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आपल्या घरी सवाशिनी आलेल्या आहेत आणि आपल्या घरी सवाशिनी आल्यानंतर एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, काही जरी झालं तरीसुद्धा आलेल्या सवाष्णींचा अपमान आपल्या इथं करत नाहीत. त्यामुळे त्यांचा मान करणं, त्यांचा मान राखणं हे आपलं कर्तव्य आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता प्रिया म्हणत असते, चला देवघरामध्ये चला आणि सगळ्याजणी तिथे येऊन नमस्कार करा. पारू य असं म्हटल्यानंतर पारू आता इकडे जायला निघालेली असते. जेव्हा पारू जाते तेव्हा प्रियासुद्धा जाते. अहिल्या मात्र रागानेच पाहत असते, पण आता मात्र कुठलाच पर्याय इथे तिच्याकडे शिल्लक राहिलेला नसतो. पारूने छान केळी आणलेल्या असतात देवीसाठी. ती देवीसमोर केळी ठेवते, देवीला हळदी कुंकू लावते आणि स्वतः नमस्कार करत असते. तेव्हा प्रियासुद्धा पारूला हळदी कुंकू लावते. बाकीच्या उर्वरित ज्या चार बायका असतात त्या चार बायकासुद्धा देवीसमोर येतात, हळदी कुंकू वाहतात आणि प्रत्येकजण इथे देवीला नमस्कार करत असतात. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला जेवणाची पूर्ण तयारी झालेली असते. पण आता सुरुवातीला इथे त्यांचं जे काही हळदी कुंकू, त्याचबरोबर वा वाण आणि वटी भरणं ह्या सगळ्या गोष्टी होणार असतात. तर आता प्रिया म्हणत असते, चला आता बाहेर जाऊयात. त्यामुळे हॉलमध्ये सगळेजण येतात आणि हॉलमध्ये सगळेजण आल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे जी काही आपली पारू आहे, पारूला मात्र पाटावरती बसवलं जातं. आता पारू पाटावरती बसल्याबरोबर लगेचच अहिल्या म्हणत असते, प्रिया हे घे, सगळी काही तयारी झाली ना, मग हळदी कुंकू लाव आणि त्यांना वाण देऊन वटी भर. त्यावर लगेच प्रिया म्हणत असते, अहो आई तुम्ही असं काय करताय, तुम्ही सर मगाशी म्हणला होतात ना मला आलेल्या सवाष्ण्यांना इथे मी हळदी कुंकू लावील, मी त्यांना वाण देईन आणि त्यांची वटी भरेल म्हणून. तुम्हीच ह्या सगळ्या गोष्टी मला सांगितल्या होत्या ना, मग आत्ता असं कसं बोलताय, मी ह्या सगळ्या गोष्टी नाही करू शकत, कारण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत ना, आणि जर तुम्ही नाही घेतलं केलं हे सगळं तर इकडे देवीच्या कामामध्ये अडथळा येऊ शकतो ना, प्लीज तुम्ही असं नाही म्हणू नका, हे सगळं तुम्हीच करा आई, असं प्रिया म्हटलेली असते. कारण प्रिया, प्रीतम आणि त्याचबरोबर श्रीकांतने ह्या बरोबर गोष्टीमध्ये अहिल्याला अडकवलेलं असतं. आता सरते शेवटी अहिल्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ती लगेचच आता सरस सावित्रीला आवाज देते आणि तिच्या हातामध्ये असलेलं वाणाचं सगळं काही सामान हातामध्ये घेते आणि बसलेल्या पारूला तिच्या समोर जाते, तिला हळदी कुंकू लावते. हळदी कुंकू लावल्यानंतर इथे तिच्या ओटीमध्ये जे काही वाण सामान आहे ते सगळं वाण सामान ती आता तिच्या ओटीमध्ये ठेवत असते. आता सगळं वाण सामान तिच्या ओटीमध्ये ठेवल्यानंतर इकडे आता जी काही सासूने सुनाला देणे देण्याची वाण प्रथा आहे ती मात्र इथे आता पूर्णत्वास आलेली असते आणि ती मात्र इथे आता सफल झालेली असते. अहिल्याकडूनच तिच्या सुनेला वाण मिळालेलं असतं, त्यामुळे पारू मात्र खूपच जास्त खुश असते. तर प्रेक्षक अशा पद्धतीने आता किर्लोस्करांच्या दुसऱ्या सुनेपर्यंत सुद्धा इथे परंपरेनुसार सासूकडूनच सुनेला वाण पोहोचलेलं असतं. तर पाहत रहा पारू. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.